आणि आमची आणि पूनमताईची चुकामुक झाली आणि तिला शोधतो शोधतो पण कुठे दिसेना. आई, तुम्ही इकडे या, तुम्ही हरवाल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच, आम्ही आलेलो आहोत लॉस एंजलिसला आई पप्पांना घेऊन आणि पूनमताई, आयुष त्यांना सुद्धा दाखवायचं होतं. ह्याच्या आधी जेव्हा आई पप्पा आलेले आहेत इथे तर त्यांनी पाहिलेलं आहे बऱ्यापैकी लॉस एंजलिस, कारण की तसं सॅन डिएगोच्या जवळ आहे, त्यामुळे त्यावेळेस सुद्धा आम्ही इथे आलो होतो फिरायला आणि आता परत आलेलो आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल चेतनची युनिव्हर्सिटी वगैरे आम्ही पाहिली आणि त्यानंतर हॉलिवूड साईन पाहिलं आणि मग थकून भागून आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये काल रात्रीच ॲक्च्युली. आणि मग जेवण करूनच आलो ॲक्च्युली, डिनर करून. आई पप्पांना थोडं इंडियन फूड प्रेफर्ड आहे, त्यामुळे मग इंडियन जवळचं रेस्टॉरंट शोधलं, डिनर केलं आणि मग त्याच्यानंतर हॉटेलवरती आलो. तर आम्ही राहतो आहोत हयातमध्ये. दोन रूम आहेत, आई पप्पा दुसऱ्या रूममध्ये आहेत आणि आम्ही इकडे चौघजणं आहे मुलांसोबत आणि ते चौघजणं दुसऱ्या रूममध्ये आहेत. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ आहे. जस्ट आम्ही आता ब्रेकफास्ट वगैरे केला आणि ब्रेकफास्टच्या वेळेस पण तिथलं थोड्याशा मी क्लिप्स घेतलेल्या, त्या आता तुम्ही इथे बघालच.
We have cereal and more cereal with some toppings for it if you want some.
hmm hmm
Next, we have some juices.
Hmm
This one is grapefruit, and no one likes it in our family, so I don't think you will.
Hmm
It's just grapefruit. And then इथे ते इथे toppings आहेत काहीतरी साठी आणि मग फ्रूट मिक्सेस आता.
काहीतरी साठी. हम्म एग्ज आहेत, योगर्ट आहे.
Eggs आहेत आणि yogurt आहे.
हम्म इकडे काय आहे?
इथे um, हे हे काहीतरी आहे, मला नाही माहिती, पण हे बेकन बिट्स आहे आणि हे स्क्रॅम्बल्ड एग सिरप आहे.
हा, ते टॉर्टिया आहेत, फ्लॉर टॉर्टिया आहेत ते.
हे हे फ्लॉर टॉर्टिया आहे.
हा हा
हे बघ.
हा, व्हेरी गुड.
आणि मग हे मेपल सिरप आहे, स्क्रॅम्बल्ड एग आणि um,
हा, हे बघते मी.
मला हे नाही माहिती.
हे आहे सॉसेजेस आणि
पोर्क, हे पोर्क सॉसेस आहे आणि हे हॅश, हे वाफल आहे.
हा, वॉफल्स बघू आपण.
हे बघ.
अरे वा.
आणि आता हे सगळे सगळे टॉपिंग्स आणि युटेन्सिल्स.
कॉन्डिमेंट्स, युटेन्सिल्स आणि कॉन्डिमेंट्स.
हो, आणि ऑल्सो हे मला नाही माहिती, पण हे बघ.
हे तर बेस्ट आहे.
हो, बेस्ट आहे.
ओटमील आहे. तुला आवडतं का नाही?
ओटमील.
आणि इकडे मिल्क आहे.
मिल्क आहे.
हा
um, आणि ब्रेड आहेत इथे.
चार प्रकारचे मिल्क ठेवलेत, whole milk, chocolate milk, oat milk, slim milk.
हो, चार प्रकार.
तिथे फ्रुट्स आहेत,
हो, आणि हे ब्रेड आहे आणि हे दोन्ही um, ह्याच्या ब्रेड ह्याच्या ब्रेडची वॉर्मर आहे, लाईक टोस्टर टोस्टर आहे हे टोस्टर.
हे ब्रेड, बाकी सगळ्या गोष्टी. वॉर्मर आहे, हा करेक्ट. टोस्टर म्हणू शकतो का? करेक्ट. या
आता हे um ingredients and toppings आहेत सगळे काही.
हा, हे काय जॅम आहे का? वाव, मी ब्रेड आणि जॅम खाणार आहे.
हो, माहिती. आणि अजून ब्रेड.
चल मी खाऊ का आता? भूक लागली मला आता.
हो, आणि सगळे आयटम्स आहेत except for Bournvita.
I know, Bournvita आहे ना, चॉकलेट मिल्क. ब्रेकफास्ट जस्ट झाला आणि आता आम्ही आलेलो आहोत स्विमिंग पूल कसा आहे बघायला. तर या हॉटेलमध्ये असा सेकंड फ्लोअरला स्विमिंग पूल आहे. इकडे टॉवेल वगैरे आहेत सगळे. इथे मी आणि शौर्य आलोय आणि इथून बघितलं तर खाली रस्ता आहे. छान हे टेबल वगैरे आहे, असं चेअर्स आहेत, त्यानंतर ह्या चेअर्स आहेत, इथे शावर आहे आणि इकडे असा छान पूल आहे. तर आम्ही थोड्या वेळाने जाऊ, जर असं ऊन पडलं की मग जाऊ. आता सकाळचे आठ साडेआठ वाजले आणि हा वरती असा ओपन आहे पूल, सो त्यामुळे थोडं ऊन आलं ना की मग छान वाटेल इथे. आणि हीटेड पूल आहे, त्या साईडचा पण व्ह्यू छान आहे, तो पण दाखवते. ये शौर्य, आपण त्या तिकडच्या विंडो मधून कसं दिसतं बघू. हात पकडायचा हा, कोणीच नाही आहे पण पूलमध्ये, ते एक बेस्ट आहे. त्यामुळे मी video वगैरे व्यवस्थित करू शकते. आणि इथून बघा हा खाली असा व्ह्यू आहे, चौकच आहे, गाड्या ये जा करतात. ही समोर एक अशी मोठी बिल्डिंग आहे. हा जो आहे तो ह्या हॉटेलचा एंट्रन्स आहे.
Mm-hmm.
हो ना शौर्य?
Yeah.
चलायचं? चला परत येऊ आपण थोड्या वेळाने. हा
When sun comes, can we swim?
Yes, कारण की सगळ्यांचं आवरून झालेलं आहे, अंघोळ वगैरे सगळं मुलांचं आवरून घेतलं मी.
Yeah.
आणि त्याच्यानंतर मुलं आता आजी आजोबांच्या खोलीत गेलेली आहेत आणि मी पण आता चाललेलीच आहे. बस हे खिडकी वगैरे बंद करत होते. यावेळेस पहिल्यांदा आमची रूम अशी आहे की रूमला फारसा काही व्ह्यू नाही आहे. एनिवेज मी खिडकी क्लोज केलेली आहे, बेड थोडेसे ठीकठाक केलेले आहेत आणि आता तिकडच्या खोलीमध्ये जाते. ॲक्च्युली रूम टूर देऊ का क्विकली? क्विकली तुम्हाला रूम टूर देते. इथे आतमध्ये आल्या आल्या वॉशरूम आहे, शावर आणि वॉश बेसिन वगैरे. तिथून पुढे आल्यावरती इथे सोफा आहे, म्हणजे छानसा असा सिटिंग एरिया आहे. हा लॅम्प आणि असं आहे छानपैकी, मागे पेंटिंग वगैरे लावलेलं आहे. आणि इथे मध्ये हे ऑटोमॅन कम टेबल आहे. त्याच्यानंतर या बाजूला छानसा असा हा मिरर आहे, हे टेबल आहे, वर्क डेस्क. मी आता इथे काम करत होते मगाशी. त्यानंतर इथे टी व्ही आहे बाकी माझी पर्स वगैरे या सगळ्या गोष्टी इथे ठेवल्यात. आणि या बाजूला हा एक क्वीन बेड आहे आणि हा एक क्वीन बेड आहे. आम्ही जनरली हॉटेलमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा असंच प्रेफर करतो, म्हणजे कसं वन पॅरेंट वन किड असं आम्हाला छान ऐसपैस झोपता येतं. एका बेडवर चौघंजणामध्ये खूप प्रॉब्लेम होतो, झोपच होत नाही व्यवस्थित आणि ट्रॅव्हलिंगच्या वेळेस चांगली झोप लागणं खूप महत्त्वाचं आहे. तर मी आज सकाळी व्लॉग स्टार्ट केला होता आणि त्याच्यानंतर एवढ्या साऱ्या गोष्टी घडल्या आणि मला कॅमेरा उचलायला सुद्धा वेळ मिळाला नाही, कारण की सियानाची तब्येत थोडीशी खराब झाली, मग औषधं वगैरे देणं, मग थोडी तिची तब्येत ठीक झाल्यावरती मग आम्ही लंच करायला गेलो. आणि आईबाप्पांना जास्त करून इंडियन फूडच ते प्रेफर करतात, त्यांना इथल्या अजून फूडची म्हणजे अशी सवय नाही आणि त्यांना एवढं ट्राय पण नाही आहे करायचं, कारण की ते त्यांच्या औषधं गोळ्या आणि ते इंडियन फूड ते त्यांच्या त्या गोष्टी सगळ्या सेट आहेत. सो आम्ही पण काय जास्त चेंजेस करत नाही. सो त्यामुळं इंडियन रेस्टॉरंट पहिले शोधलं आणि त्यानंतर तिथे सगळेजण जेवायला गेलो. तिथून तिथूनच पुढे एक आईस्क्रीमचं सुद्धा दुकान होतं, तर तिथे मग मुलांनी आईस्क्रीम वगैरे खाल्लं. थोडंसं मग सियानाला बरं वाटलं, कारण की सकाळी तिचं डोकं खूप जास्त दुखत होतं आणि बऱ्याचशा गोष्टी. पण आता फायनली आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. सकाळपासनं म पूनमताई आणि आयुष तिचा मुलगा, तर ते दोघंसुद्धा गेलेले आहेत युनिव्हर्सल स्टुडिओजला. आणि युनिव्हर्सल स्टुडिओजमध्ये तेवढं वॉक आईपप्पांना होणार नव्हता, सो त्यांना जायचं नव्हतं. सो आम्ही त्यांच्याबरोबर थांबलो आईपप्पांसोबत आणि त्या दोघांना फक्त युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये पाठवलं, म्हणजे ड्रॉप केलेलं आहे. सो आज दिवसभर ते तिकडेच एन्जॉय करतायत युनिव्हर्सल स्टुडिओमध्ये आणि आम्ही एकत्र टाईम स्पेंड करतोय. तर आता इकडे एका मोठ्या मॉलमध्ये आईबाप्पांना घेऊन आलो असंच वॉक करायला आणि इथे खेळायला पण आहे बरंचसं, तर मुलं खेळतील आणि आजी आजोबा पाहतील.
मॉलमध्ये आम्ही थोडा टाइम स्पेंड केला आणि कॉफी वगैरे घेतली जरा पप्पांनी आणि चेतननी, आणि मग तिथून निघालो, कारण की यांना पिकअप करायचं होतं युनिव्हर्सल स्टुडिओच्या इथून, तर तिथे जाऊन थांबलो.
विचारते विचारते तुझं लोकेशन शेअर करतो का?
केलंय केलंय मी शेअर.
बर, बघ.
अंडरग्राऊंड गेले, म्हणजे मेन एंट्रन्सच्या तिथल्या पार्किंग लॉटमध्ये त्यांनी आम्हाला हे केलंय.
त्यांनी हे बघ, त्यांनी जिथे ते राईड शेअरचा एरो होता ना, तिथून बघते, थांब.
राईड शेअरच्या तिथेच यायचं. हा.
आता आम्ही आलेलो आहोत युनिव्हर्सल स्टुडिओच्या इथे आणि गाडी इथे लावली आहे आणि आमची आणि पूनमताईची चुकामुक झाली. ऍक्च्युली तिला पिकअप करायला आलो आम्ही. संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि तिला शोधतो शोधतो पण कुठे दिसेना. तर मी आणि आई खाली उतरलो, कारण की चेतनला गाडीतून उतरता येत नव्हतं म्हणून. आई, तुम्ही इकडे या, तुम्ही हरवाल. आई तिकडे गेल्यात. मिळाली आता. आई केवढा फास्ट चालत आल्या, मी घाबरले. आईंना तू बरोबर दिसलीस.
हो ना, तर आम्ही एक्झॅक्ट अपोजिट साईडला होतो.
हा,
पलीकडे होतो एंट्रन्स. हो,
तुम्ही इकडून तिकडे गेलात का?
ऑलरेडी इथेच होतो, इथून तिकडे गेलो आणि हा, त्या साईड जिथे ड्रॉप केलं तिकडे गेलो.
हा हा. आणि तिथे एक सुद्धा पार्किंग स्ट्रक्चर नव्हतं.
नाही, काहीच नाही.
ओ, ते बघा, तिथून बस, इकडून इकडून. आणि हे सगळे जे आहेत ना लोक, ते हकलवतात ग, त्यामुळं हे बघ, हे बघ, आरडाओरडी करतात.
हो, आम्हाला तेच वाटलं की हो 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 का.
केवढ्या फास्ट गेले.
आम्ही ऍक्च्युली तिथे विचारलं की कुठे जायचं, तर त्यांनी अजून दुसरा रस्ता सांगितला आम्हाला.
हा, चला.
म्हणून मी धावत गेले.
<laughs> ठीक आहे.
एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत गेले चालत,
Tayo!
हो ना.
पण आले बाबा, भेटले शेवटी. चला, आता निघूया, नाही तर तो पोलीस आपल्याला म्हणेल.
चला निघायचं. हो म्हणेल की काय, आमच्या सोबतच चला आता.
<laughs> हो ना, द्या.
चला.
माझ्या
कसं झालं युनिव्हर्सल?
मस्त, एक नंबर, खूप मजा आली.
मजा आली? सगळ्या राईड्स केल्या?
Almost all.
Okay.
दोन तीन राईड डबल पण केल्या, कारण
कुठल्या कुठल्या डबल केल्या?
जुरॅसिक वर्ल्डची डबल केली, कारण ती खूपच एक्साइटिंग होती.
हा हा
आणि एक त्यांनी स्टुडिओ टूर केलेला आहे नवीन.
हा हा हा
सो जे काही मूवीजचे शूटिंग होतात त्याचे स्टुडिओज त्यांनी बनवलेले ते दाखवले.
हा.
आणि three D Jurassic King कॉंगचं three D version एक दाखवलं त्यांनी.
King Kong. अच्छा.
त्यांना पिकअप केलं आणि आम्ही सगळे आलो Walk of Fame, Hollywood Walk of Fame. खूप जास्त प्रसिद्ध आहे हा रस्ता आणि या रस्त्यावरती पूर्ण रस्त्यावरती तुम्ही बघाल स्टार्स आहेत आणि वेगवेगळ्या सेलिब्रिटींची तिथे नावं लिहिलेली आहेत. तर ह्याला वॉक ऑफ फेम असं म्हणतात आणि जगभरातनं लोक हा रस्ता पाहण्यासाठी खास किंवा हा एरिया बघण्यासाठी येतात.
केवढी गर्दी आहे आज, काय आहे म्हणजे विशेष? काय ग गर्दी म्हणलं आज?
आ भरपूर गर्दी आहे. मायकल जॅक्सन फोटो काढा यांचा. हा,
हे बघ, जॉर्ज क्लूनी.
जॉर्ज क्लूनी, ते नाव पण ते तेच लिहितात स्वतः.
हो, ते स्वतः लिहितात हे.
आणि त्यांचं दोन हजार सात मध्ये फुटप्रिंट्स हँडप्रिंट्स.
हो.
सियाना, कसं वाटतंय राजा? हा, थंड वाटतंय? सियानाला माझं जॅकेट वगैरे सगळं घालायला दिलंय आणि आतमध्ये तिचं जॅकेट घातलंय. इथे साईडला सगळे छोटे छोटे शॉप्स वगैरे आहेत. एवढ्या छान छान गोष्टी आहेत. स्पायडरमॅन आहे, मस्त एकदम. हे अवोकाडोची किचन आहे, खूपच क्यूट आहे. ते फ्लावर पॉट आहेत आणि हे काय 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 फ्लावर्स आहेत. क्यूट गोष्टी आहेत एकदम, खूपच छान आहे. आणि इथे खाली सगळे हे असे स्टार्स आणि इकडच्या बाजूला ब्रेसलेट्स वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत. इथे हवं ते नावा नावाप्रमाणे इथे बनवून देतात. इकडे हे रेस्टॉरंट्स आहेत या साईडला, हार्ड रॉक कॅफे वगैरे. आणि खाली सगळीकडे असे स्टार्स दिसतील आणि लोक आपले आपले जे फेवरेट स्टार्स आहेत त्यांचं नाव शोधतायत आणि तिकडे फोटो काढतायत. रिकी मार्टिन,
तुझा काढायचा का इथे फोटो?
मी I am not a fan. <laughs>
तुझा फेवरेट सिंगर होता ना त्यावेळेस?
कुठला?
बायलामोस.
नाही, एनरिके.
कोणाच आहे ते? एनरिके, त्याचं पण असेल.
एनरिकेचं नाव नाही आहे दिसलं अजून. एनरिकेचं असेल तर I definitely click a picture.
ठीक आहे, शोधूया आपण नंतर. न्यूज पण आलेले आहेत.
भरपूर सारे टुरिस्ट पण आलेत बघा, सगळ्यांच्या कॅप्स सेम आहेत आणि त्यांच्या त्या झेंड्याच्या मागे मागे चालतात आहेत. ते फ्रूट स्टॉल आहे.
काय
डोनाल्ड ट्रम्प आणि तिथे सगळीकडे त्याच लावलंय मागे विकायला सगळ्या गोष्टी.
या किचन वगैरे का?
मी आज पंजाबी ड्रेसमध्ये कशी काय, तर आम्ही ऍक्च्युली सकाळी मंदिरात जाणार होतो आणि तोच आमचा प्लॅन होता. सो मी म्हटलं पंजाबी ड्रेस वगैरे घालेन, पण मग सियानाची तब्येत ठीक नव्हती सकाळी, सो आम्ही बराचसा वेळ हॉटेलवरच स्पेंड केला तर आणि ते मंदिरात जायचं आमचं कॅन्सल झालं. पण मग मी म्हटलं आता कपडे चेंज करायला तेवढा वेळच नव्हता, सो मी आज दिवसभर पंजाबी ड्रेसमध्येच फिरतीये, वॉक ऑफ फेम पंजाबी ड्रेसवर. पण या प्रश्न पडू शकतो म्हणून मग मी
I too bad. Everyone is covered by these.
या
शौर्यानी आत्याला पकडून ठेवलंय. संपले का स्टार? संपले वाटतं इथे. नाही, आहे तिकडच्या साईडला. त्यांनी बंद केलून टाकले ते.
शो यायचा ना टीव्ही वरती, बिलीव्ह it or not.
इकडे जायचंय ना आपल्याला? इकडे जायचंय ना?
जाऊ शकतो.
पुढून जायचंय का इथून जायचंय?
कसं पण तुमच्यावर आहे सगळ्या. सीयू, तुला कसं वाटतं? बरं वाटतं? जस्ट आम्ही रूमवर येऊन पोचलेलो आहे आणि एवढं दमलो आणि एलएमध्ये ट्रॅफिक पण भरपूर आहे, त्यामुळं भरपूर वेळ जातो. पण मगाशी जसं मी म्हटलं की आज आम्ही जाणार होतो, एक स्वामीनारायण टेम्पल आहे, तर आई पप्पांना घेऊन तिथे जाणार होतो. पण सियानाची तब्येत जरा खराब झाली, तर आई पप्पा पण म्हणाले की राहू दे, आपण इथेच रेस्ट करूया, आम्हाला पण थोडीशी रेस्ट होईल इथेच हॉटेलवरती. आणि तसं आता त्यांना एवढं चालणं वगैरे होत नाही, सो त्यांना जेवढं बघायचं असतं तेवढ्या गोष्टी आम्ही त्यांना दाखवतो, फिरतो, वॉक करतो. त्यांना थोडंसं थकल्यासारखं वाटलं की आम्ही लगेचच मग हॉटेलवर वगैरे यायचाच प्लॅन करतो. सो आता वाजलेले आहेत संध्याकाळचे आठ साडेआठ आणि आम्ही ऑलरेडी हॉटेलवरती आलेलो आहोत. आता काहीतरी फूड ऑर्डर करू संध्याकाळचं आणि मग त्यानंतर आराम करू. खूप थकायला झालं. आपल्याला वाटतं पण ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा व्हेकेशनमध्ये नाही म्हटलं तरी मुलांबरोबर आणि होतच या सगळ्या गोष्टी. सो I think आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.